Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
जय गोमाता. गोमाता राष्ट्रमाताला दर्जा देण्यासाठी व संपूर्ण देशातील गोहत्या बंद करण्यासाठी महाराष्ट्रातून गावोगावी गोरक्षा समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे प्रचार प्रसार होईल आणि गोमाता वाचेल. या समित्यामध्ये सर्व साधू असतील, संत असतील, वारकरी असतील, शेतकरी असतील, गोरक्षक असेल, गोसेवक असतील, गोचिकित्सक असतील, गोशाळा असतील, छोट्या मोठ्या संस्था असतील, यांनी यात भाग घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो, जेणेकरून गोमाता कुठल्याही मानवाने वाचायला हवी आहे. महाराष्ट्रात आता आपल्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. ज्यांना ज्यांना असं वाटतं की गोमाताला वाचवायचं आहे, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून पण त्यांना वाचवायचं आहे, ते सुद्धा यामध्ये भाग, या अभियानात, या चळवळीत ते सुद्धा भाग घेऊ शकतात. गोमातेचा मुद्दा घेऊन जर ते उभा राहायचं असेल त्यांना, तरीसुद्धा या समितीच्या मार्फत त्यांना जर उभा राहायचं असेल आणि गोमाता वाचवायची असेल तरी ते सुद्धा या चळवळीत भाग घेऊ शकतात. गोमातेचा मुद्दा हा जो लढा आहे हा सर्वांसाठी आहे, सर्वांचाच आहे. ज्यांना ज्यांना गोमातेचा मुद्दा घेऊन लढायचा असेल त्यांनासुद्धा आमचे जगद्गुरू शंकराचार्यजी महाराज अविमुक्तेश्वरानंदजी यांच्या आशीर्वाद पण मिळेल आणि त्यांचं मार्गदर्शन पण मिळेल आणि त्यांचं परमिशन पण मिळेल, पण गाईच्याच मुद्द्यावर त्यांनी लढलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातसुद्धा आपल्या 288 जागा आहेत, त्याच्यावर जर ज्या ज्या लोकांना गाईचा मुद्दा घेऊन उभा राहायचा असेल, निवडणूक लढवायची असेल, ते लढवू शकतात. ह्या गोरक्षा समित्यामध्ये भाग घेऊन ते सुद्धा लढू शकतात. शंकराचार्यजींनी आम्हाला सांगितले की त्यांच्या माध्यमातून जर लढत असतील तर त्यांना आपण आशीर्वाद पण देऊ, सहकार्य पण देऊ आणि त्यांना मार्गदर्शन पण करू. तर इतकं त्यांचं आपल्याला सहकार्य मिळणार आहे, कारण कुठल्याही माध्यमातून गाय वाचली पाहिजे आणि गाईला वाचवायचे आहे. म्हणून इच्छुकाने आम्ही एक 15 तारखेला, म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र झाला असं आपण म्हणतो, त्या दिवशी 15/8/2024 या दिवशी दुधाळवाडी येथे ही सभा होणार आहे, बैठक होणार आहे. या बैठकीसाठी मी संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व गोभक्त हे सर्वांना मी आमंत्रित करतो की या बैठकीला आपण हजर राहावं. त्या त्या आपले जे संस्था आहेत, ज्या समित्या स्थापन होणार आहेत, ह्या समित्याचं दायित्व त्यांच्याकडे, त्यांची पदं आहेत, ते कोणाच्या जिल्ह्याचं असेल, कोणाचं तालुक्याचं असेल, कोणत्या गाव लेवलचं असेल, ही सर्व पदं ताबडतोब त्यांना तिथं घोषित केली जाणार आहेत. म्हणून जे येतील आणि गाईचा मुद्द्याला आपल्याकडे वेळ कमी आहे, यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी या बैठकीत भाग घ्यावा म्हणून पहिलीच बैठक या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी यावं. यासाठी अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर पण घ्यावा, 9969313397, 9969313397. ह्या व्हिडिओमार्फत, तुमच्या चॅनलच्या मार्फतसुद्धा मी आवाहन करतो जनतेला की 15 ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी 11 ते 4च्या दरम्यान ही बैठक होईल. दुधाळवाडी या ठिकाणी होईल, म्हणजे धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्हा, तालुका कळंब आणि गावाचं नाव आहे दुधाळवाडी, पोस्ट येरमाळा. या ठिकाणी मी स्क्रीनच्या खाली नंबर पण देईन आणि पोस्ट पण टाकेन, त्यावर तुम्ही तुमचं नाव मात्र या मीटिंगला यायचं असेल तर तुम्ही मात्र तुमचं नाव नोंदणी मोबाईलवरनं करणे गरजेचं आहे. धन्यवाद. जय गोमाता, वंदे गोमातरम, गोमाता की जय. आज आपल्या देशामध्ये गोमातेला न्याय मिळत नाही. गोमाता राष्ट्रमाता बनवण्यासाठी जगद्गुरू शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद महाराजांच्या मार्फत आम्ही गावोगावी गोरक्षा समित्या स्थापन करतो आहे आणि त्यामार्फत ह्या गायींना वाचवायचं काम आम्ही सध्या करायचा प्रयत्न करत आहे. आणि गोमाता का वाचली पाहिजे? गोमाता जर वाचली, ह्या गायी जर वाचल्या तर आम्ही वाचणार आहेत, आता आम्ही वाचणार नाहीत. पण यासाठी आम्ही गो मातेच्या माध्यमातून, गो संस्थेच्या माध्यमातून, गो रक्षकाच्या माध्यमातून, साधू असतील, संत असतील, सर्वांच्या माध्यमातून एकत्रित येऊन ह्या सर्वांनी गोमातेला समर्पित केलं पाहिजे. ही आम्ही आज आजच्या ह्या गायीच्या समोर साक्षीने मी आज तुम्हाला आव्हान करू इच्छितो. त्याचबरोबर मी आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 10व्या वर्षी गोमाता वाचवायचं काम केलं होतं. तर मी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजांचं जे आंदोलन चालू आहे आरक्षणाचं, त्याला माझा पाठिंबाच आहे, परंतु मी त्यांना आवाहन करू इच्छितो, मी त्यांना विनंती करू इच्छितो, जरांगे पाटलांनी हा गाईचा मुद्दा जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला होता गाय वाचवण्याचं, तसं त्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही ह्या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून मी त्यांना आव्हान करतो आणि त्यांना विनंती करतो की गाईचा मुद्दासुद्धा आपण त्यांना यामध्ये तुमच्या मराठा समाजाच्या वतीने जर तुम्ही हा महाराष्ट्रातून मुद्दा घेतला तर गोमाता वाचायला कोणीही रोखणार नाहीत. आणि गोमातेच्या याच माध्यमातून गाईचा मुद्दा घेऊन जर तुम्ही इलेक्शन जरी लढलात तरी शंकराचार्यजीचा, अविमुक्तेश्वर महाराजांचा, अविमुक्तेश्वरानंदजी महाराज त्यांचासुद्धा तुम्हाला पाठिंबा असेल. आणि हा पाठिंबा घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये सीट उभा करायचा तुमचा विचार असेल तर तुम्ही करा, तुम्हाला आमचा पाठिंबा असेल. पण आमची गोमाता वाचली पाहिजे यासाठी आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ इच्छितो, पण गाईच्याच मुद्द्यावर जर कार्य होत असेल तर. यासाठी मी आज गाईच्या समोर राहून ह्या गाईच्या ह्याच्या आशीर्वादानेच मी आज हा व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रसारित करत आहे. वंदे मातरम, जय गोमाता, गोमाता की जय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.